Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, लातूरमध्ये पॅथॉलॉजिस्ट संघटनेच्या वतीने एक जनजागृती मोहीम चालू केली की तुमचा पॅथॉलॉजिस्ट कोण. या पॅथॉलॉजिस्ट संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सचिन इंगळे सरांनी एक वेगळा पॅटर्न लातूरमध्ये त्यांचा सुरू केलेला आहे. त्या अंतर्गत ही जागृती होत आहे आणि ही जनजागृतीसाठी आजच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये संघटनेचे सहसचिव रुपेश गुंडावार सर आणि डॉक्टर मंगेश कुलकर्णी आपल्याला माहिती देणार आहेत. तर जाणून घेऊया तुमचा पॅथॉलॉजिस्ट कोण.
नमस्कार, मी doctor Rupesh Gundawar, practising pathologist and microbiologist संघटना लातूर या संघटनेचा एक प्रवक्ता म्हणून आज आपल्या इथे आपल्यासमोर उपस्थित आहे. या नवीन वर्षाची सुरुवात आम्ही एका अभिनव उपक्रमाला हाती घेऊन केली आहे. त्याचं नाव आहे नो your pathologist आणि नो your pathology lab. बऱ्याच वेळेस काय होतं, आपणास पॅथॉलॉजी किंवा मायक्रोबायोलॉजीच्या ज्या टेस्ट सांगितल्या जातात त्या नेमक्या कुठे होतात आणि कोण करतं याची माहिती नसल्यामुळे ह्या टेस्ट बऱ्याच वेळेला बाहेरगावी पाठवाव्या लागतात. मग या टेस्ट कोण करत आहे, कुठे होत आहेत यावर आपला काही प्रत्यक्ष नियंत्रण नसतो. तर मग अशा लातूरमध्ये अद्ययावत आणि अधिकृत लॅब कोणत्या आहेत, कुठे आहेत आणि तिथे डॉक्टर कोण आहेत याची पूर्ण माहिती आपणास मिळावी म्हणून या उपक्रमानुसार आम्ही एक व्हिडिओ सिरीज जाहीर करत आहोत. तर त्याच्याच अंतर्गत आज आपण इथे डॉक्टर मंगेश कुलकर्णी यांची मुलाखत घ्यायला आलेलो आहोत. डॉक्टर मंगेश कुलकर्णी यांनी 2009मध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबाद येथून पॅथॉलॉजीचे पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केल्यानंतर 2010मध्ये मुंबई येथे डॉक्टर नेली अंगोम यांच्यासोबत सिट्रस डायग्नोस्टिक्स प्रायव्हेट लिमिटेड या लॅबची सुरुवात केली. सोबतच त्यांनी हिंदुजा हॉस्पिटल आणि एशियन हार्ट हॉस्पिटल अशा अनेक नामांकित हॉस्पिटलचे पण काम पाहिलेले आहे. तर 2022मध्ये म्हणजेच 12 वर्षाचा अनुभव गाठीशी बांधून त्यांनी लातूरमध्ये सिट्रस डायग्नोस्टिकची एक शाखा सुरू केली. सिट्रस डायग्नोस्टिक लॅब ही NABL मानांकित लॅब आहे. NABL म्हणजे पॅथॉलॉजी लॅबला मानांकन देणारी एक राष्ट्रीय स्तरावरची संस्था. तर अशाच सिट्रस डायग्नोस्टिकच्या दुसऱ्या वर्धापना दिनानिमित्त आपण आज येथे डॉक्टर मंगेश कुलकर्णी सर यांची मुलाखत घेत आहोत. तर पुढील माहिती देण्यासाठी डॉक्टर मंगेश कुलकर्णी आपल्यासमोर येतील. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Mangesh Kulkarni, Citrus Diagnostics Private Limited या लातूरमधील NABL accredited लॅबचा संचालक या नात्याने लातूर प्रॅक्टिसिंग पॅथॉलॉजिस्ट आणि मायक्रोबायोलॉजिस्ट असोसिएशनच्या नो your pathologist आणि नो your pathology lab या व्हिडिओ सिरीजमध्ये मी आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मी MBBS MD पॅथॉलॉजीचं शिक्षण घेतल्यानंतर मुंबईमध्ये हिंदुजा हॉस्पिटल, एशियन हार्ट हॉस्पिटल अशा नामांकित हॉस्पिटल्समध्ये काम केलं आणि तेथील 12 वर्षाचा अनुभव गाठीशी बांधल्यानंतर 2022मध्ये लातूरमध्ये सिट्रस डायग्नोस्टिक्सच्या माध्यमातून लातूरकरांच्या रुग्णसेवेच्या कामामध्ये मी जुंपलेलो आहे. पॅथॉलॉजी ही आधुनिक वैद्यकशास्त्राची अशी ब्रांच आहे की ज्याच्या तंत्रज्ञानामध्ये मागील काही वर्षामध्ये आमूलाग्र असे बदल झालेले आहेत. आज जरी प्रत्येकाला असं वाटत असेल की हे पॅथॉलॉजीचे रिपोर्ट्स हे फक्त मशीन जनरेटेड असतात, पण या मशीन्स व्यवस्थितपणे काम करतात की नाही व तुमचा आलेला रिपोर्ट हा व्यवस्थित आहे की नाही हे बघण्यासाठी एका तज्ज्ञ व अनुभवी अशा पॅथॉलॉजिस्ट व मायक्रोबायोलॉजिस्टची गरज असते. हा पॅथॉलॉजिस्ट व मायक्रोबायोलॉजिस्ट हा MBBSच्या शिक्षणानंतर 2 किंवा 3 वर्षाचा पदविका किंवा पदव्युत्तर अशा पद्धतीचं शिक्षण घेतलेला तज्ज्ञ डॉक्टर असतो. मागील वर्षीच NMCने पॅथॉलॉजी या शाखेला क्लिनिकल ब्रांच म्हणून मान्यता दिलेली आहे. तुमचा आलेला हा प्रत्येक रिपोर्ट व्यवस्थित आहे की नाही हे बघण्यासाठी आणि रिपोर्ट्स प्रमाणित करण्यासाठी ॲक्रेडिटेशनची गरज असते. तुम्ही म्हणाले ॲक्रेडिटेशन म्हणजे काय? ॲक्रेडिटेशन म्हणजे नॅशनल लेवलच्या NABL सारख्या काही संस्था आहेत, स्वायत्त संस्था, की ज्या संस्था दरवर्षी लॅबोरेटरीचं परीक्षण करतात, तेथील रुग्ण, तेथील दैनंदिन कामकाज, केल्या जाणाऱ्या तपासण्या, त्याच्यासाठीच्या सर्व प्रोसेसेस या प्रत्येक स्टेपची ते तपासणी करतात आणि त्याच्यानंतरच त्या लॅबोरेटरीला NABLचं मानांकन दिलं जातं. आमची लातूर येथील लॅबोरेटरी ही अशीच NABL मानांकित लॅबोरेटरी आहे आणि आमचे सर्व सेक्शन्स हे NABLनी ॲक्रेडिट केलेले आहेत. आता NABL ज्यावेळी येतं कुठल्याही लॅबमध्ये त्यावेळी ते काय करतं, तर ते तिथले रेग्युलर तुमचे मशीन मेंटेनन्स, तुमचे डेली प्रोसेसिंग, त्याच्यानंतर तुमचे क्वालिटी कंट्रोल्स, असे जे की फॅक्टर्स आहेत कुठलाही रिपोर्ट बनवण्यामागचे आणि तुमचा रिपोर्ट ला अफेक्ट करणारे जे फॅक्टर्स असतात त्या सगळ्या फॅक्टर्सची ते तपासणी करतात आणि त्याच्यानंतरच ते तुम्हाला त्याच्यासाठीचं ॲक्रेडिटेशन सर्टिफिकेट देतात. आता लातूरमध्ये मुंबई पुण्यासारख्या पंचतारांकित हॉस्पिटल्समध्ये उपलब्ध असणाऱ्या आणि तेथील डायग्नोस्टिक सेंटर्समध्ये उपलब्ध असणाऱ्या सर्व तपासण्या लातूर शहरामध्ये आज उपलब्ध आहेत. पुण्यातील पंचतारांकित रुग्णालयामध्ये उपलब्ध असणारे बायोफायर सारखी फॅसिलिटी देखील आज लातूरमध्ये उपलब्ध आहे. या बायोफायर मशीनच्या फक्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त 9 मशीन्स आहेत आणि मराठवाड्यातली पहिली आणि एकमेव मशीन ही आपल्याकडे लातूरमध्ये आहे. या मशीनचा रुग्णांना होणारा फायदा असा आहे की ICU पेशंट्समधलं इन्फेक्शन हे व्हायरल आहे, बॅक्टेरियल आहे की फंगल आहे हे आपण एका तासामध्ये सांगू शकतो आणि त्याच वेळेस ट्रीटिंग डॉक्टर्सना आपण कुठले अँटीबायोटिक्स किंवा कुठली औषधं वापरायची नाहीत याच्याबद्दलची देखील माहिती देऊ शकतो. त्याचा एक फायदा असा होणार आहे की रुग्णांना जे अनावश्यक अँटीबायोटिक्स दिले दिले झाल्यामुळे जो त्यांना रेजिस्टन्स येतो तो रेजिस्टन्स येणार नाहीये आणि वेळेमध्ये पेशंटची जी ट्रीटमेंट सुरुवात होणार आहे ती ट्रीटमेंट ही अचूक असेल आणि एका योग्य डायरेक्शनमध्ये असणारी ट्रीटमेंट असेल. याचसोबत मी सर्व, जसं तुम्ही कुठलाही पेशंट ट्रीटमेंटसाठी एक स्पेशालिस्ट डॉक्टर बघतो, त्याच पद्धतीने मी सर्व रुग्णांना ही विनंती करतो आणि हे आवाहन करतो की तुमच्या ट्रीटिंग डॉक्टर्स प्रमाणेच तुमच्या तपासण्या करणारा डॉक्टर हा देखील तेवढाच तज्ज्ञ व तेवढाच अनुभवी असायला हवा. सो मी लातूर प्रॅक्टिसिंग पॅथॉलॉजिस्ट आणि असोसिएशन मायक्रोबायोलॉजी असोसिएशनच्या वतीने सर्वांना ही विनंती करतो की तुम्ही तुमच्या रक्त तपासण्या या अशाच तज्ज्ञ डॉक्टरांकडून आणि मानांकित लॅबोरेटरीजकडनं करून घ्या. धन्यवाद.